दर्पण न्यूजच्या पाचव्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय बाबासाहेब शंकर पाटील, Shri Swami Samarth Milk and Milk Agro Products, Kasba Walwe, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. आमच्याकडे दूध, तूप, दही, श्रीखंड, खवा, आम्रखंड, बासुंदी, क्रीम, बटर, ग्रीन पीस, वटाणा आदी उत्पादने होलसेल मिळतील. संपर्क फोन नंबर: प्रदीप डवर, 8956442991, सचिन पाटील, 8956442992, 7350204344, संदीप चौगले, 8956442995, डॉक्टर शरद पाटील, 8956442997, कृष्णात खामकर, 8956053201, ज्योतिराम खामकर, 8956053202. कोल्हापूर स्पोर्ट्स असोसिएशनची महिला फुटबॉल खेळाडू आर्या धनाजी मोरे हिची इंडोनेशिया येथे होणाऱ्या फुटबॉल स्पर्धेसाठी भारतीय संघात निवड. एशियन फुटबॉल फेडरेशन यांच्या वतीने AFC Women's Football Asian Cup 2025 international tournament Indonesia येथे दिनांक 11 जानेवारी 2025 रोजीपासून सुरू झालेली आहे. या आंतरराष्ट्रीय स्पर्धेत Indian women's national football team सहभागी झालेली असून ऑल इंडिया फुटबॉल फेडरेशनच्या वतीने भारतीय संघ पाठवण्यात आलेला आहे. हा संघ तयार करण्याकरता 15 राज्यातून एकूण 121 महिला खेळाडूंना निवड चाचणीसाठी गुजरातमध्ये बोलवण्यात आले होते. यामधून 25 खेळाडूंची प्रशिक्षण शिबिरासाठी निवड करण्यात आली होती. नुकतीच भारतीय संघामध्ये निवड झालेल्या 14 महिला खेळाडूंची नावे जाहीर करण्यात आली आहेत. यामध्ये KSA व वेस्टर्न इंडिया फुटबॉल असोसिएशनच्या वतीने पाठवण्यात आलेल्या कोल्हापूरच्या कुमारी आर्या धनाजी मोरे हिची निवड झालेली आहे. आर्या ही कमला कॉलेजची विद्यार्थिनी आहे. कोल्हापुरातील पहिली महिला फुटबॉल खेळाडू आर्या ही भारतीय संघामधून खेळताना भारताबरोबरच Maharashtra व कोल्हापूरचे आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रतिनिधित्व करणार असल्यामुळे तिचे KSA व कोल्हापूरच्या फुटबॉल रसिकांच्या वतीने हार्दिक अभिनंदन करण्यात आले आहे. आर्याला संस्थेचे Patron in Chief Shri Shahu Chhatrapati Maharaj, Patron Member Yuvraj Shri Sambhajiraje Chhatrapati, कार्यकारिणी सदस्य All India Football Federation New Delhi, Western India Football असोसिएशनचे उपाध्यक्ष, KSAचे अध्यक्ष श्री मालोजी राजे छत्रपती व ऑल इंडिया फुटबॉल फेडरेशन महिला समिती सदस्या व वेईफू असोसिएशन महिला समिती चेअरमन सौ मधुरिमा राजे छत्रपती तसेच ऑन जनरल सेक्रेटरी अमर सासने व फुटबॉल सेक्रेटरी राजेंद्र दळवी यांचे प्रोत्साहन व मार्गदर्शन लाभले. तसेच KSA football समितीचे सर्व सदस्य, प्रशिक्षक, कमला कॉलेजचे प्राचार्य यांचेही प्रोत्साहन लाभले. भारतीय संघाचे इंडोनेशिया येथील आंतरराष्ट्रीय फुटबॉल स्पर्धेत खालीलप्रमाणे सामने होणार आहेत. दिनांक 15/1/2025 रोजी पहिला सामना हाँगकाँग संघाबरोबर होणार आहे, तर दुसरा सामना दिनांक 17/1/2025 रोजी इंडोनेशिया संघाबरोबर होणार आहे. तिसरा सामना दिनांक 19/1/2025 रोजी किर्गिझस्तान बरोबर होणार आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.